सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आज रोजी ग्रामपंचायत राहाडी येथील शिपाई ज्ञानेश्वर वेडू गायकवाड हे ग्रामपंचायत कामासाठी राहाडी धरणाजवळील अकरा K V M S C B cut पॉईंटजवळ गेले असता स्विच चालू बंद करत असताना पावसाचे दिवस असल्यामुळे स्विचला विजेचा प्रवाह उतरला असल्याने कर्मचारी गायकवाड यांना विजेचा जोरदार शॉक बसला. घटना परिसरात समजताच खाजगी रुग्णवाहिकेद्वारे त्यांना उपजिल्हा रुग्णालय येवला येथे आणण्यात आले. मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मावळली होती. या घटनेमुळे संतप्त झालेले ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेने संबंधित घटनेला जबाबदार असलेल्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली, अन्यथा तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहे.
ठोंबरे, ग्रामपंचायत येवला तालुका प्रतिनिधी. अ, सदर आज जी राहाडीला आमचा ग्रामपंचायत कर्मचारी अ, गायकवाड यांचा जो निधन झालेलं आहे, म्हणजे याच्यावरती अ, त्यांना ज्या एम एस सी बीच्या पोलजवळ जाण्यासाठी प्रवृत्त करणार कोण गावामध्ये, सदर व्यक्तीचा हा जो मृत्यू झालेला आहे हा अतिशय दुर् दुर्दैवी झालेला आहे. परंतु त्यांना अ, ते आमचं काम नसताना सुद्धा त्यांना ज्या एम एस सी बीच्या पोलजवळ जाण्यासाठी प्रवृत्त करणारी जी ग्रामपंचायत बॉडी असेल किंवा गावातले प्रतिनिधी, जो पण जोपर्यंत तो अ, पोलीस प्रशासन अ, त्यांना अ, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही सदरील व्यक्तीची बॉडी ही ताब्यात घेणार नाही आहे. तरी पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे का सदर दोषीला लवकरात लवकर आपण त्याच्यावरती गुन्हा क दाखल करून सदर कर्मचाऱ्याला न्याय द्यावा, ही आपणास एक न- विनंती.
जागर जनस्थानसाठी सचिन वाखारे, येवला.